नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार 30 सप्टेंबर 2025. सध्या महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा वेळ न लावता व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे अहिल्यानगर. तुरीला आवक आलेली आहे 6 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5900 रुपये. सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 5900 रुपये. पुढील बाजार समिती पुसद. आवक आलेली आहे तुरीला 45 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5900 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 6005 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6095 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा. आवक आलेली आहे 975 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5900 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 6235 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6475 रुपये. पुढील बाजार समिती आहे मानोरा. आवक आलेली आहे 178 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5399 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 6037 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6200 रुपये. पुढील बाजार समिती मोर्शी. आवक आलेली आहे 105 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तुरीला 6000 रुपये. सर्वसाधारण दर 6163 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6325 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुरुम. गजर तुरीला आवक आलेली आहे 3 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6100 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 6100, तर जास्तीचा दरसुद्धा 6100 रुपये. पुढील बाजार समिती आहे लातूर. लाल तुरीला आवक आलेली आहे 556 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6210 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 6600 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6751 रुपये.